या देशामध्ये घटना जाळली जात आहे. या देशामध्ये आपल्या सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशावर बूट फेकला जातो, जगातली पहिली घटना आहे. या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना शिव्या दिल्या जात आहेत. थोडे जागे व्हा, अन्याय अत्याचार वाढतात, म्हणून आपण जागे राहण्याची नितांत गरज आहे. आणि म्हणून आपल्याला भारतीय संविधान वाचवायचं असेल, बाबासाहेबांचं नाव आपल्याला शाबूत ठेवायचं असेल, जे जे बाबासाहेब आंबेडकराला मिश्रा नावाचा वकील म्हणतो, मी आंबेडकराचं नाव मिटवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. जातो पॅन्थर तिथं तिथं बंद होते लाऊडस्पीकर. जिथं जिथं जातो पॅन्थर तिथं तिथं बंद होते लाऊडस्पीकर. अरमच्या आवाज लय कणखर, दगडाला तर फुटल पाझर. त्या मिश्राला माझं सांगणं आहे, काही लोक मुंबईत बसून शिव्या देतात, दिल्लीत बसून शिव्या देतात, बाबासाहेब आंबेडकरांना शिव्या देणाऱ्या हरामखोरांनो, जमाना हमें कहे ना कहे मगर हम जमाने को जरूर कहते हैं. जमाना हमें कहे ना कहे मगर हम जमाने को जरूर कहते हैं. अगर भीमराव बाबा साहब आंबेडकर के खिलाफ किसी कुत्ते ने लफ्ज भी निकला तो उसकी जुबान काट के फेंक देते हैं. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचं दूध पिलेले आहोत.
जय भीम वाले कभी मौत से डरता नहीं.
झालं काय आणखी? जय भीम वाला मौत से कभी डरता नहीं, चाहे भीम बाबा तुम्हारे लिए हम हमारे बदन के लाख भी खून गिर जाए, तेरा नाम कभी भूलते नहीं. जय भीम वाला मौत से कभी डरता नहीं. आता सुद्धा अनेक ठिकाणी अन्याय. अजून बाबासाहेब आंबेडकरांचा निळा झेंडा या गावामध्ये लावू देत नाहीत. टीव्ही फुलावरती काय त्यांच्या बापाचं काय चाललंय का? इथे स्मशानभूमीचा प्रश्न होता. चिरकुळीला आपल्या लोकांना त्रास होतो, पाणी मिळत नाही. सावरसूरमध्ये आपल्या पोरांना मारहाण केली. एकुर्ग्यामध्ये आपल्या पोरांना चौरस्त्यावर मारून पन्नास हजार रुपये काढून घेतले. या दापक्यामध्ये मारामारी झाली, पलीकडे झाली तर मुडला. त्या ठिकाणी आंबेडकरी मी आंबेडकराचा म्हणणाऱ्यानो तिथं किती लोक आले? तिथं फक्त राम गायकवाड आणि मी गेलो.
आणि म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला, ही टीका नाही. काही लोकांना वाटत असेल मी टीका करतो, टीका नाही. वामनदादा कर्डक एका ठिकाणी म्हणतात, भीमा तुझ्या विचाराचे जर इथे का पाच लोक असते, भीमा तुझ्या विचाराचे इथे का जर पाच लोक असते तर त्या एकीच्या तलवारीचे न्यारेच टोक असते. आता लोक आमच्याकडे बघतात, कैलास शिंदे पुढारी, मी पुढारी, रामभाऊ पुढारी, आणि ते चेले साहेब पुढारी, आणि ते धीरज पुढारी, आणि ते दिलीपराव पुढारी. या लोकांची अपेक्षा काय आमच्याकडनं? जेव्हा जेव्हा त्यांच्यावर अन्याय होत असेल त्यावेळेला ही सगळे लोक मिळून आपल्याकडे यावं, आपल्याला विचारावं, होणारा अन्याय दूर करण्यासाठी प्रयत्न करावा. आणि हे जर आम्ही करत नसेल तर आम्हाला लाज वाटली पाहिजे आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते म्हणून घ्यायला. आणि तुम्हा सगळ्यांना माझी विनंती असेल, जे जे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी गद्दारी करून स्वतःच्या राजकारणासाठी स्वतःचे पोट भरत असतील त्यांना कुठल्याही भीमनगरमध्ये आल्यानंतर खेटरानं मारल्याशिवाय सोडू नका. कोण बाजीराव असू दे, तसं होत नाही. त्याचा कोणतरी माणूस राहतोच हर गावात. कुण्याचा पुढाऱ्याचा चमचा राहणारच, त्याला बोलवून आणणारच. आम्ही किती बी घात काशीत घातलं तर त्याचा काहीच उपयोग नाही. आंधळ दळतंय कुठं कुत्रं पीठ खाते. ह्याला वाटतंय चौगुले साहेब मला चार दिवस शिव्या देतात, काहीतरी म्हणतात आणि विसरून जातात. असं नाही विजय, तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही तरुण आहात. आता सांगितलं इथे आमच्याला शिकलेले आहेत, पण बाबासाहेब आंबेडकर म्हणतात वाघिणीचं दूध आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, पिल्याशिवाय कोण गुरगुर नाही. पण बाबासाहेब आंबेडकर दुसऱ्या दुसरा टोक सांगतात, या समाजाला कोण फसवलं असेल तर शिकलेल्या लोकांनी फसवलेलं आहे, हेही बाबासाहेब आंबेडकर सांगायला विसरत नाही. पक्ष तर बदलायचं नाही चाललंय आमच्यातलं. कैलास शिंदे आमच्या बीजेपीत, पोरग राष्ट्रवादीत, जणू काय सत्ता आमच्या बाबासाहेब बीजेपीत, पोरग राष्ट्रवादीत. एक मिनिट सांगतो, पुढे सांगतो जरा. दिलीप भालेराव होते काँग्रेसमध्ये, झालं बंद. आता त्यांचे पाटील गेले बीजेपीत, ते बी गेले पाटील पण बीजेपीमध्ये.
घोडं मेलं बजाडून, सुगुर मेलं यरजारानं. अरे बस झालं की, शेती झाली तुमची, घरं झाले, बंगले झाले, गाड्या आल्या. बाबासाहेबांच्या चळवळीमुळे हे लोक तुम्हाला जवळ घेतले, मोठे झालं. आता सोडा त्याला, या लोकांकडे या. आता जरा आपल्या समाजाकडे आता गंमत कशी झाली, पैसेवाल्याची वरची आळी झाली आणि आमच्यासारख्या आयुष्य राबलेल्या कार्यकर्त्यांची खालची आळी झाली. मग आता वरच्या आळीतले आमच्यातलेच लोक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बीजेपी मध्ये राहिल्यावर त्याचेच माणसं आमच्यावर अन्याय करतात खालच्या आळीच्या माणसावर. मग हे राहतात वरच्या आळीत, मग हे काहीच म्हणत नाहीत, कारण यांचे मित्र असतात, पक्षाचे लोक असतात, ह्याला काय म्हणताच येत नाही. आमचं काय मी मोकळे ते मोकळेच. मग आमचं कसं असतं, सौ सोनार की एक लोहार की. आमचं घोंगडं कुठं अडकलं नाही, आमची सोसायटी नाही, आमचा नंबर दोनचा धंदा नाही, आम्ही कुणाचं घेणं नाही, आमचं कुणाचं देणं नाही. मग आम्ही भ्यायचंच कशाला? वरच्या आळीचे झाले का त्याच्या वरच्या आळीचे झाले काय? आमच्या माणसावर जर अन्याय कुणी केला आम्ही त्याची गय करणार नाही. आता निवडणुकीमध्ये लय येतात, लय हात जोडून गेल्यात, त्याच्यातलं एक चंपे आमच्यात राहतेच, आणतोय मुद्दाम त्याला भीमनगरमध्ये. तर तुम्हा सगळ्याला सांगणार, सगळ्या भीमनगरमध्ये मी रामभाऊ गायकवाड जाणार आहोत. अरे तुम्हाला पक्षाच बदलायचं झालं तर वंचितमध्ये या, आरपीआय मध्ये या, आम्ही तुमचं स्वागत करू की. हा, आता गंमत म्हणून सांगतो, कैलास शिंदे खूप हळवा म्हणायचा बरं का बिचारा, खूप हळवा म्हणायचा. देवेंद्र फडणवीस झाले मुख्यमंत्री, लय आनंद झाला आमच्या कैलासाला. होर्डिंग लावली एवढं मोठं, पाहिला ते मुंबईत बघितलं तर होर्डिंग दिसत होतं एवढं मोठं त्या देवेंद्र फडणवीस. जयंतीचा महिना मला सहज आठवलं, आमच्या कैलास शिंदे आणि बाबासाहेब आंबेडकरांचा स्टॅच्यू ह्याच्यापेक्षा मोठा लावला असता तर महाराष्ट्रात आमच्या कैलासची पाठ थोपटले असते जय भीम व्हावे. ते फडणवीस ती फडणवीस आहे, तुम्ही काय फडणवीस होणार आहात का? म्हणून काही गोष्टी आपण व्यवहारामध्ये पाळल्या पाहिजेत. मी आपल्याला सांगण्याचं तात्पर्य, इथे राजकारण जर नसलं, या देशातली राज्यव्यवस्था, या देशातली अर्थव्यवस्था, या देशातली न्यायव्यवस्था, या देशातली सहकार व्यवस्था, ही सगळी व्यवस्था प्रस्थापितांच्या हातात आहे. इथे वादच आहे, मनुवाद आणि आंबेडकरवाद. आंबेडकरवाद स्वीकारणार आहात का मनुवाद स्वीकारणार आहात, हा महत्वाचा प्रश्न आहे. तरच जय भीम म्हणाला तुम्हाला अधिकार.
जय भीम बोलून किधर भी चलो, काय गंमत चालली मला कळत नाही गेले. आणि पोरं बी आमची काही म्हणतच नाही. अरे आम्हाला जरा विचारा, आम्ही कुठं चालत चुकत असू तर जरा आम्हाला विचारा. ज्या हाताने तुम्ही हार तोरे घालताय, तुमच्याशी गद्दार केल्यानंतर त्याच हाताने जोडे मारायची ताकद ठेवा, तर तुम्ही खरे आंबेडकरीवादी आहात, नाही तर नाही. आणि मग ह्यांचं बी कुठं तर अडकलंच राहत. माझी विनंती तुम्हाला हात जोडून, माझा भाऊ राहू द्या, भाचा राहू द्या, मित्र राहू द्या, जे जे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला गद्दार होतील त्यांना येत्या या निवडणुकीमध्ये त्यांना पाणी पाजल्याशिवाय सोडू नका, एवढी या प्रसंगी विनंती करतो. कारण आदरणीय चौगुले साहेबाला आणि आमचे कैलासजी शिंदे साहेबांना खऱ्या अर्थात तिकडे हजेरी लावायला जायची होती. तिथं जर गैरहजेरी पडली, गडकरी जर विचारले कैलास शिंदे गैरहजर आहे, टाका गैरहजेरी, म्हणून दिलीपराव भालेराव गेले तिथे. मला फोन करून मला आपल्या घरातला कोणतर आहे की, आणि पैसे उचलताना घरातलं कोण राहत नाही का, तिकडे हंजावा पैसे, कारखाना चालूच आहे. हा? म्हणून यांची तिथं मला सांगायचं समाज महत्वाचा आहे, आंबेडकरी चळवळ महत्वाची आहे का तुमचं राज्यकारण महत्वाचं आहे? स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही राज्यकारण करत असाल, यापुढे याद राखा, अजून गाठ माझी अशी आहे, माझं वय शहात्तर झालंय, अजून मला काय होत नाही, बीपी नाही, शुगर नाही, डायबिटीज नाही. आणि तुम्हाला सांगणार माझं, याच्या पुढं जे जे गद्दार होतील, निवडणुकी आल्या की तुम्ही कधी जाणार, आमच्या आईला आम्ही कसले पुढे आंबेडकर चळवळीला गद्दार. आम्ही ज्ञानराव चौगुलेंना मदत करत असताना का केलं? बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला रिझर्वेशन दिलं. आमच्या रिझर्वेशनवरती स्वामी आले, कुठून आले स्वामी? पण त्यांना आम्ही मदत करणार. कुऱ्हाडीच्या दांड, काय लाकडाला कुऱ्हाडीचा दांडा गोताला का? आणि म्हणून हे कुठे तरी थांबवा ना. स्वामी काय आमचा दुश्मन आहे का? आणि त्याच्यासाठी मग अपील करावं लागलं. ज्ञानराव चौगुले, रामभाऊ गायकवाडने अपील, कैलासजी शिंदेने मदत केली त्याला. आणि म्हणून कैलास शिंदे हळव्या मनाचा, तो कुठल्या पक्षात आहे देणं घेणं नाही, पण त्याच्या अगोदर त्यांनी वंचित मध्ये गेलं असतं किंवा आरपीआय मध्ये आलं असतं, आणि त्यांचं स्वागत करतो. याही पुढे तुम्ही येवा दोघं बी, एक जण वंचित या, एक जण आरपीआय मध्ये या, तुमचं स्वागत करू. आणि म्हणून मनुवाद्याच्या पक्षात राहून तुम्हाला आंबेडकरी चळवळीला गतिमान करता येणार नाही, ही गोष्ट प्रामुख्याने सगळ्यांनी लक्षात ठेवावं. आता निवडणुका आल्यात मित्रांनो, तुम्हाला मी इथं का आरोप येणार नाहीत, पण बऱ्याचशा गावामध्ये मजेशीर लोक आहेत. आता मी काही लोकांना सांगितलं, पैसे वाढतील मालच्या, फुकट पैसे घ्या, पुढे जाऊन दारू पण माघारी येऊन शिव्या द्या.
गेला पैसे त्याला शिव्या दे, त्याला वाटतं मला देऊ का नको की देऊ का नको की वाटतं. अशी अवस्था आपल्याला करावी लागणार आहे. आपल्यातले कार्यकर्ते जे उभे राहतील त्यांच्यासाठी आम्ही संपूर्ण ताकद लावू आणि ते जिथं जिथं कार्य करतील, जिल्हा परिषद नगरपालिकेला उभं राहा, पैसे लागत नाही. Harish Davare राहणार हत्तर गेला, गाव दस्तापूर, निवडणूक माकणी, निवडून येणार माकणीला सभापती उस्मानाबादला. रवी सरने आणि चौगुले साहेबांनी मदत केली. त्यातला एकही पैसा इमानदारीनं मी माझ्या संसारासाठी वापरला नाही. पवार साहेब, तुमच्या गावाला निधी दिलो का नाही सांगा? मी निधी दिलो का नाही सांगा तुम्ही?